मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी होणाऱ्या दसरा मेळावा दोन हजार चोवीस या निमित्ताने आज सायं स- संध्याकाळचे ठीक नऊ वाजलेले आहेत. या ठिकाणी आपण अ, नुकती बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. तिथे काही गडाचे भक्त सेवा करत आहेत, आपण अ, बघू शकतात. नुकती बनवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. इथे एक स्वयंपाकगृह आपण बघू शकतात. इथं आतमध्ये नुकती बनवलेली आहे आणि इथं काही गडाचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण कुठून आलात?
केतुरा.
केतुरा गावचे आपण रहिवासी आहात, अ, गडाचे भक्त आहात.
हं. हं.
मनोज जरांगे पाटील हे आपले शनिवारी आपल्याला संबोधित करणार आहे, मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्ताने काय नेमकं उत्साहाचं वातावरण कसं आहे तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावात भरपूर उत्सवाचं वातावरण आहे. हा गावातच नाही, तालुक्या तालुक्यातच उत्सवाचं वातावरण.
हं. काय तयारी नेमकी केतुरा गावाची से- सेवा काय केली ग- ग- गडाची आतापर्यंत ह्या आठ दहा दिवसात?
आम्ही पार्किंग केली, गावातले रस्ते साफ केले, काही गाव रस्त्याने काही अडचण नाही ठेवली.
हं, हं. अन्नदानाचं
अन्नदानाचं करणार आहेत आम्ही खाली.
करणार आहेत का?
हो.
हं, हं. अ, तुमचं नाव काय?
त्र्यंबक शेळके, साक्षाळ पिंपरी.
इथं साक्षाळ पिंपरीचे त्र्यंबक शेळके सर आहेत. अ, गडावरती नियमित येत असतात. अ, शेळके सर, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी तेरा महिन्यापासून आपला अंतरवाली सराटी या ठिकाणी आरक्षणाचा आपला लढा लढा सुरू आहे. अ, एकोणीसशे ऐंशीपासून अण्णासाहेब पाटील यांच्यापासून आपला आरक्षणाचा लढा सुरू झालेला आहे आणि गेली चौवेचाळीस वर्षे झाले. याच्यामध्ये काही मराठा बांधवांनी आत्महत्याही केलेल्या आहेत, काही कुटुंबे उघड्यावर पडलेली आहेत आणि अनेक बांधवांचे हाल झालेले आहेत. अनेक अ, श- अ, मावळ्यांनी मराठा आरक्षणासाठी आपला संघर्ष केलेला आहे, तरी पण अद्याप आपला मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही. अ, काय वाटतं याबद्दल?
नाही, यात शंभर टक्के आपल्याला आरक्षण सरकारने द्यायलाच पाहिजे.
हम्म, हम्म.
सरकारचा हे निषेध आहे. काल सुद्धा आपल्या एक अ, भूमिपुत्राची आत्महत्या झाली, ही निंदन बीड जिल्हा परिषद समोर, तर ही निंदनीय गोष्ट आहे.
हम्म, कवटेकर. हम्म, हम्म. बरोबर, जिल्हा परिषदेसमोर, बरोबर आहे.
सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि सरकारने अजून सुद्धा वेळ गेलेला नाही, अजून चार आठ दिवस सरकारच्या हातात आहेत. सरकारने ताबडतोब निर्णय घ्यावा कॅबिनेट घेऊन.
हम्म, हम्म. चालेल. आपण कुठून आलेलात?
पौंडूळ.
पौंडूळून आलेला आहात. अ, जरांगे पाटील यांची शनिवारी अ, स- सा- हे होणार आहे, मार्गदर्शनपर स- अ, सभा किंवा मेळावा होणार आहे, दसरा मेळावा. या निमित्ताने पौंडूळ गावामध्ये कसं वातावरण आहे?
पौंडूळ एकदम उत्साहाचं वातावरण आहे, आनंदी आहे सगळे लोक.
आत आतापर्यंत पौंडूळनी काय सेवा केली समजा हे दसरा मेळाव्याच्या निमित्ताने?
आता रस्ते साफ केलेत, खड्डे खुड्डे बुजलेत, लोकांना तकलीफ, जे <clears throat> Narayan बाबाचे भक्त आहेत त्यांना काही तकलीफ होऊ नये असं सगळे रस्ते साफ केलेत, पार्किंग केली, जेवणाची सोय केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पौंडूळ एक किलोमीटरचं इथून जवळच आहे, असल्यामुळे त्यांनी सगळ्याची सोय केली जेवणा सगळं.
हम्म, हम्म.
जरांगे पाटील येणार आहे, गावामध्ये उत्साहाचं वातावरण आहे का?
हो, हो, दिवाळीसारखं वातावरण आहे.
खूप उत्साहाचं वात- वातावरण आहे, दिवाळीसारखं वातावरण आहे. शनिवारची वाट बघत बघत आहात, कधी शनिवार येईल आणि दसरा मेळावा पार पडेल.
हो, दसरा मेळावा.
अ, पार्किंगची ह्याची ती चांगली सोय केलेली.
हो, पार्किंग असते, खाण्यापिण्याची. पाऊस आला तरी घरं उघडे ठेवणार त्यांच्यासाठी, भक्तासाठी त्यांना सगळी सोय होणार.
हम्म, हम्म.
महिला मंडळाला तरी सगळ्याची सोय करणार.
आपण कुठून आलेलात?
साक्षाळ पिंपरी,
साक्षाळ पिपरी. काय नाव तुमचं?
बंडू काशी.
अ, काशी सर, तुमच्या साक्षाळ पिपरी या गावामध्ये का काय तयारी सुरू आहे सध्या?
असं काही ठेवलं नाही की रस्त्याने कुठं अडचण येऊ नये, येणारा जाणार भक्तांना सगळ्या नारायणगडाचं दर्शन व्हावं अशी इच्छा आहे.
हां हां.
जरांगे पाटील सिद्ध म्हणून येणार, त्यामुळं सगळे व्यवस्थित व्यवस्था चालू, जेवण ठेवणं सगळे स्टॉल पे लावून सगळे जेवण व्यवस्थित.
साक्षाळ पिपरी मोठं गाव आहे, बाजारपेठेचं गाव आहे, त्याच्यामुळे तुमची सोय चांगलीच असणार.
हो हो. इकडं तीन किलोमीटर, तिकडं तीन किलोमीटर, सगळं शापसूप केले रस्ते, म्हणजे साठ साठ फूट रस्ता केले सगळे.
हम्म. गडावतील एकंदर साफसफाईचं कुठवर आले म्हणजे स- नि- नियोजन?
जवळ पंच्याहत्तर टक्के झाले, पंचवीस टक्के राहिले,
पंचवीस टक्के काम अजून बाकी आहे,
नाही तर जवळपास पंच्याहत्तर टक्के झाले.
झालेलं आहे.
हो.
चालेल. बाबा काय बोलतात?
काय बोला?
नुकती हे करायला आलात ना?
हा, नुकती बनव.
अं, ब्रह्मनाथ येळंब या ठिकाणाहून हे आलेले आहेत. नुकतीच म्हणजे हे अन्नदान जे करणार आहेत दसरा मेळाव्याच्या निमित्ताने, ती सेवा करण्यासाठी आलेली आहेत.
महाप्रसादासाठी.
हा बांधव कुठून आलेला तू? कोणतं? मारकडवाडी, शिरूर तालुका का? शिरूर तालुक्यातून हा नवयुवक अ, सेवा करण्यासाठी आलेला आहे. आपण अ, बघू शकतात.
पिसाळ सर, आता हे आपल्याला हे टाका ना बातमी एक.
हे का?
अजून बोलायचं राहिले नाही.
आता काय
अ, सांगा माहिती, बोला.
काय
ते म्हणजे अजून बोलायचं राहील म्हणून म्हणलं.
बोला ना, नाही बोललोच ना आता.
नाही, मी नाही बोललो त्यांना.
बरं बरं. आमचे मित्र आवारी सर ही आमच्यासोबत अ, आलेले आहेत.
नमस्कार सर.
अ, काय वाटतंय आवारी सर, दसरा मेळाव्याच्या निमित्ताने तयारी स- जोरदार सुरू आहे?
दसरा मेळाव्याच्या निमित्ताने एक मला आता आज सात तारीख आहे, चार पाच दिवसापासून मला वाटत होतं की गडावर जावं आणि आपण पण त्या ठिकाणी सेवा द्यावी आणि जे काही नियोजन चाललेलं आहे त्याला आपले काहीतरी खारीचा वाटा आपला देखील त्याच्यामध्ये असावा.
हम्म. बरोबर आहे,
आणि म्हणून मी आज या ठिकाणी वेळात वेळ काढून संध्याकाळी उशिरा होईना परंतु आलेलो आहे. आणि या ठिकाणी उशिरा आल्यानंतर एवढी जी तयारी आहे ही तयारी बघून असं वाटत आहे की आपल्याला सुद्धा या ठिकाणी यायला खूप वेळ झालेला आहे, आपण अगोदरच येऊन या ठिकाणी काहीतरी सेवा द्यायला पाहिजे होती.
बरोबर.
सध्या बघतोय या ठिकाणी सर्वत्र दिवस रात्र प्रत्येकाचं आपापलं काम या ठिकाणी चालू आहे आणि ही सर्व सेवा सर्वजण आपली अगदी अंतर्मनामधून सेवा म्हणून, गडाची सेवा म्हणून या ठिकाणी करत आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि परिसर त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यभरातून गडावरती दसरा मेळाव्याला येण्यासाठी संपूर्ण भाविकांची तयारी सुरू आहे.
बघा, दसरा मेळावा नारायणगड दोन हजार चोवीसच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील येणार आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातील जे शिक्षक बांधव आहे त्यांच्यामध्ये पण अतिशय उत्साहाचं वातावरण या निमित्ताने आहे. आपण पुढे जाऊन बघूया. इथे पण हा नुकतीचा पाक दिसत आहे, काही गोणे आपणास दिसत आहे. ही चूल आपण बघू शकतात. कुठून आला तुम्ही?
नवगण राजुरी.
नवगण राजुरीचे हे बांधव आहेत बघा. अविरतपणे सेवा देण्यासाठी गा गडाच्या परिसरातील जे गाव आहेत त्यांच्यामध्ये मात्र उत्साह दिवाळीसारखाच आहे. तुम्ही कुठून आलात? बोलता येत नाही का? बरं बरं, तरी पण गाव सांगा ना त्यांचं तुम्ही.
आपल्याला नाही माहिती.
मार्कंडवाडीचे आहेत बघा ते. याच्यानंतर इथं बघा अतिशय एकदम म्हणजे उत्साह, ते दिवाळीच वाटतं एकदम. कुठून आला तुम्ही?
आनंदवाडी.
आनंदवाडी. आनंदवाडीवरून म्हणजे रोज येतात. आज कितवा दिवस आहे? आज पहिला दिवस असेल.
पहिलाच दिवस आहे सर.
आज ही सकाळी चूल बनवलेली आहे पहा. आज सुरुवातीचा पहिला दिवस आहे. तुम्ही कुठून आलात?
मार्कवाडे.
मार्कंडवाडी. काय नाव तुमचं?
भोयटे.
भोईटे. रोज येणार आहे का?
हो.
किती दिवस दसरा मेळावा ह्याच्यापर्यंत?
नीट सांग.
तुम्ही तुम्ही कुठून आलेलात?
मार्गवाडी.
काय वाटतं एकंदरीत ही सर्व तयारी सुरू आहे तर
चांगलं आहे ना.
म्हणजे काय विशेष काय याच्यामध्ये?
हे महापंक्तीला महाप्रसाद.
लग्नाचं असतं, बाकीच्या समारंभाचं असतं, पण हे आता मेन दसरा मेळावा आहे, त्याच्यामुळे काय वाटतंय ते समजा वेगळे पण
हो, चांगलं वाटतंय नाही?
चांगलं वाटतंय का?
हम्म.
बरं बरं बरं.
भारी.
आचार्य मी आचार्य.
मेन आचारी त्याच्यामध्ये <laughs> विचारलं त्यांना.
हो ना, त्यांना विचारा काय प्रश्न विचारायचा त्यांनाच विचार.
आता सर्व नियोजन आहे तुमच्याकडे, सर्व पब्लिक इथे येणार आहे.
हो हो,
आता पब्लिक तर जास्त येणार नाही याच्यापेक्षा.
या ना किती बी.
जास्त आल्यानंतर तुम्हाला चांगलं नियोजन करावं ना वेगळं.
हो, एकदम भारी.
याच्या अगोदर केले का एकदम मोठ्या समारंभाचं?
नारे सब ते आपल्याकडेच असते सारे.
नारे सप्ताह तुमच्याकडे असतात का गडाचे?
हो हा.
मग आहे तुम्हाला अनुभव म्हणावा. चालेल. तुमचं घेतलेलं आहे का?
हो.
बरं बरं. बघा ही संपूर्ण तयारी या ठिकाणी. आज पहिला दिवस आहे, पण हळूहळू जसं शनिवारी येईल त्याच्यानंतर हे काम अजून वाढलेलं तुम्हाला दिसेल. क्षेत्र संस्थान नारायणगड येथे तुम्हाला माहिती देण्याचा आपण बिंदुसरा एज्युकेशन या शैक्षणिक चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न केला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज क्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी सायंकाळी आल्यानंतर हे विनेकरी बाबा नारायणगड येथे सेवा करताना दिसले. आपण त्यांना माहिती विचारून विचारूया. अ, कुठून आलात बाबा?
पारगाव शिरस.
पारगाव शिरस.
हां,
अ, अ, म्हणजे किती वाजता आलात इथं?
इथं म्हणजे आता दोन महिने झाले.
असं आहे का?
हां, अजून दोन महिने राहिले.
शिरस पारगाव म्हणजे नारायणगड परिसरातील हे गाव आहे आणि या गावातून तुम्ही आलेला आहात.
हां हां, बळीराम गव्हाणे, पारगाव.
तुमचं नाव काय? बळीराम गव्हाणे. असं तुम्ही दररोज येतात का कसं काय?
पारगाव. नाही, इथेच असतो.
राहायला इथंच असतात का?
हा, राहायला इथेच असतो.
असं किती वर्षापासून?
हे दोन वर्ष झाले इकडे.
दोन वर्ष झालं. सध्या तुमचं वय किती अंदाजे?
हां, वय असेल पासष्टच्या पुढं असेल.
पासष्टच्या पुढं.
म्हणजे सत्तरजवळ.
म्हणजे नारायणगडचं तुम्हाला भरपूर माहिती आहे समजा.
हा, नारायणगडची सेवा हमेशाच करतो ना आम्ही.
हम्म, हम्म.
वारीला येत असतो दररोज, म्हणजे महिन्याच्या वारीला.
पंढरपूरला पण जात असतात
हा, पण हमेशा अशा मध्ये बी सेवा येऊन करतो हमेशा. माझी बारा महिने सेवा करतो नारायणगडची.
असं आहे. हम्म, हम्म.
हा,
नारायणगडची जी दिंडी असते त्याच्यामध्ये पण दिंडीला जातात पैठण पंढरपूरला आषाढी कार्तिकेला दरवर्षी असतात.
दिंडी असते, दिंडीत असतो पैठणला, पंढरपूरला. हा, आषाढी कार्तिकी.
बरोबर आहे.
हा
आता शनिवारी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळाव्याला ते मा मार्गदर्शन करणार आहे.
हा, दसरा मेळावा. हा, ते येणार आहेत. हा,
तर काय वाटतंय तुम्हाला? आनंद आनंद वाटतो.
मस्त आनंद वाटतो. हा, पूर्ण तयारी, साफसफाई.
तयारी झाली का पूर्ण गडाची?
हा, पूर्ण मस्त.
साफसफाई हे ते झाली. तुमच्या गावातले कधी आले आले होते का येणार आहेत?
आमच्या आमच्या गावातले घेऊन येऊन गेले काल, परवा दिवशी घेऊन गेले, परवा दिवशी.
हा, येऊन गेले का? असं आहे का? म्हणजे काय केली त्या दिवशी साफसफाई म्हणजे?
त्याने का आपलं गवत कापणं, ते समजा काही झाडं झुडपं, म्हणजे असं साफसफाई केली त्यांनी.
हं. हं, हं. आणि परिसरातल्या गावांना ते म्हणजे ते अन्नदानाचं बी हे ते की हा हा.
परिसरातल्या परिसरातले आलते, उमऱ्याची आलती, तांदवाडीची आलती.
आज चूल बनवली वाटतंय कुठंतरी.
हां हा,
चूल बनवली आहेत आज कुठेतरी. कुठं बनवलेली आहेत चूल?
चूल.
अशा बनवलेल्या मी आम्ही बघितला होता व्हिडिओ.
ते काय ते इथं चालू बी केल्या.
हा, तिथं त्या.
समोर आहे का?
हा,
असं आहे.
परिसर आनंदाचा बेस्ट.
तुम्ही हे एकाच गावातले का?
नाही, ते दुसऱ्या गावचे, ते त्यांच्या शहागड गाव, गेवराई तालुका, गेवराई तालुका.
कोणत्या गावचे आहेत? असं आहे का? असं आहे का?
बोला ना तुम्ही आता, तुम्ही बोला ना, जाऊन ना हिडेवर तिकडं.
शहागडमधलं कोणतं गाव पण?
हा
शहागड नाही, शहागड पशी डोमलगाव,
सांग. हा हा
डोमळगाव का?
गंगाधर तुकाराम शिंदे,
हां,
हा
डोमलगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हा हा, ते सेवा करतील महाराज.
जिल्हा जालना.
बोला चार दोन शब्द, जाईल तिकडं त्याच्यावर.
सात वर्षापासून राहतो इथं.
असं आहे का?
सात सात वर्ष झाली इथं राहतो.
नारायणगडाला दरवर्षी येतात
चार महिने चार महिने राहतो.
राहायला इथं? असं आहे का?
सेवा सात महिने वर्षापासून चालू आहे, पण चार महिने दरवर्षी असते
दरवर्षी चार महिने
असं आहे का?
चातुर्मास.
मग आंतरवलीचं ते काय तुम्हाला जवळच म्हणायचं.
जवळ आहे आमचं,
हा, ते सांगते, बोलते बोल.
परिसरातच आहे आमचं.
असं आहे.